Audio Jungle.
Okay, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता सुरुवातीला जशा पद्धतीचा तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे आपल्याला, सेम तुम्हाला अशा पद्धतीचा आता व्हिडिओ बनवायचा असेल तुमच्या फोनमधून खूप सोपा असणार आहे. व्हिडिओला फक्त पूर्ण बघायचं आहे, खूपच जास्त सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन, काही विषय नाही, इझिली तुम्हाला समजून जाईल, सोपा असणार आहे. तर सुरुवातीला तुम्हाला करायचं काय, अजून देखील यार तुम्ही व्हिडिओला एक लाईक केला नसेल, एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की इथं रोजच आपण अशाच पद्धतीचे नवीन नवीन स्टेटस एडिटिंग शिकवतच असतो. त्याची नोटिफिकेशन वगैरे तुम्हाला हवी असेल त्यामुळे यार तुम्ही ऑलवरती सेट करून ठेवून द्यायचं आहे सबस्क्राईब केल्याच्यानंतर. चला आता बघा, आता व्हिडिओ आपल्याला बनवण्यासाठी सुरुवातीला या दोन प्रिसेटची गरज पडणार आहे. दोन्ही प्रिसेटला इनपुट करून घ्यायचं आहे आपल्या अलाइट मोशनमध्ये. डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही प्रिसेटची लिंक दिलेली आहे. अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे, कारण व्हिडिओ आपण अलाइट मोशनमधून बनवणार आहे. जर का अलाइट मोशन नसेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली, तिथे तुम्हाला पिनड मेसेजमध्ये आपण अलाइट मोशन भेटून जाईल, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. ओके, तर आता बघा व्हिडिओ कशा पद्धतीचा बनवायचा आहे आपल्याला. सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं. आता बीट मार्कला ओपन केल्याच्या नंतर बघू शकता या ठिकाणी आपण एक इमेज ॲड करून दिलेले असणार आहे भावांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला जर हा इमेज नको असेल, दुसरा कुठला ॲड करायचा असेल, प्लसवरती एक वेळेस खाली क्लिक करायचं आहे, बाजूला मीडियाचा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. जे कुठला इमेज वापरत असेल तो इमेज सिलेक्ट करायचा आहे, तर पुढच्या बाणवर येऊन अशा पद्धतीने त्याला वाढून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर खालच्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये क्लिक करून 3 डॉटवरती जाऊन कॉपी इफेक्ट केल्याच्यानंतर या वरच्या इमेजेसला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आपला इमेज या ठिकाणी चेंज होऊन जाईल. खालच्या इमेजचं काही काम नाही, तर आपण अशा पद्धतीने याच्यावर क्लिक करून वरती डिलीटवरून क्लिक म्हणजे डिलीट करू शकतो. ओके, त्यानंतर भावांनो इतकं झाल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, या ठिकाणी प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि मी तुम्हाला एक व्हिडिओ देणार आहे. ठीक आहे, हा वाला जस्ट ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर व्हिडिओ अशा पद्धतीचा आपला या ठिकाणी असणार आहे भावांनो, काही विषय नाही. आता आपल्याला करायचं काय, व्हिडिओवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. व्हिडिओला तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस खाली इतक्यात ठेवून घ्या. ओके, त्यानंतर बिल्डिंग अँड ओपॅसिटीमध्ये क्लिक करायचं आहे, लाईटचं ऑप्शन दिसणार आहे, लाईटवरती क्लिक करून इथून स्क्रीन करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर आता आपल्याला हे जे लिरिक्स असणार आहे या ठिकाणी असणार आहे आपल्याला अशा पद्धतीने, त्यामुळे आपण इथे ब्लॅक शॅडो आणूया. ओके, त्यासाठी प्लसवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे.
आता बाजूला तुम्हाला एक मीडियाचं ऑप्शन दिसत आहे, ठीक आहे. त्या मीडियावर क्लिक करण्यापेक्षा सेपमधूनच आपण अशा पद्धतीने एक सेप ॲड करून घेऊया, ठीक आहे. आता अशा पद्धतीने सेप इकडे ॲड केल्याच्यानंतर आपल्याला, ठीक आहे, रेक्टँगल किंवा सेप तुम्ही काय पण ॲड करू शकता. ओके, त्यानंतर खाली तुम्हाला एडिट सेपचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याला तुम्हाला काय करायचं आहे, एक्स अशा पद्धतीने याचा वाढून घ्यायचा आहे, ठीक आहे. इतकं तुम्हाला वाढून घ्यायचं आहे, 500-600पर्यंत वाढवलं काय विषय नाही. ओके, त्यानंतर बॅक यायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आपल्याला. इथून याचा कलर जे असणार आहे ते ब्लॅक सिलेक्ट करून घेऊया. ओके, जेणेकरून आपलं तो मस्त दिसेल एक नंबर. ओके, त्यानंतर हे जे रेक्टँगल असणार आहे इथपर्यंत असे वाढून घेऊया आपण आणि हे जे रेक्टँगल असणार आहे या व्हिडिओच्या खाली ठेवूया. ओके, पुन्हा आपल्याला सॉरी एक वेळेस आपण या व्हिडिओच्या वरी ठेवूया आणि हे जे रेक्टँगल असणार आहे ना तो आपण काय करूया, आपली जे लिरिक्स असणार आहे बनवू, ठीक आहे, त्याच्यावर अशा पद्धतीने व्यवस्थित घेऊन टाकूया आणि जे व्हिडिओ असणार आहे ते तुम्हाला रेक्टँगलच्या वरी ठेवून घ्यायचं अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर आपल्याला इथे येऊन अशा पद्धतीने हे जे रेक्टँगल असणार आहे वाढून घ्यायचं आहे. ओके, आता इथपर्यंत आपलं काम झालं. त्यानंतर प्लसवरती खाली एक क्लिक करायचं आहे आपल्याला 13:09 सेकंदापर्यंत येऊन मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आता इथं लास्टपर्यंत इमेजेस अशा पद्धतीने बीटनुसार ॲड करायचे आहे. ॲड केल्याच्यानंतर एक्स्ट्रा पार्ट इथून अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. बस तुम्हाला अशा पद्धतीने सर्व लास्टपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे. खूप सोपं असणारा काही विषय नाही, तर तुम्ही इझिली अशा पद्धतीने ॲड करू शकता. तर चला आता या ठिकाणी मी सर्व लास्टपर्यंत एक वेळेस इमेजेस ॲड करून पुढची प्रोसेस सांगतो. ओके, तर बघू शकता आता या ठिकाणी भावना आपण सर्व इमेजेस शेवटपर्यंत ॲड करून घेतलेले आहे बीटनुसार. ओके, आता इतकं झाल्याच्यानंतर जस्ट आपल्याला इथून बॅक बटनाचा वापर करून बॅक यायचं आहे. जे सेक इफेक्ट मी तुम्हाला दिला असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. त्यामध्ये आल्याच्यानंतर सर्वात खाली जे तुम्हाला एक इमेज दिसेल त्याच्यावरती आता अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. बाजूला बघू शकता इफेक्टचं ऑप्शन भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता या तीन डॉटवर क्लिक केल्याच्यानंतर इथून कॉपी इफेक्ट. ओके, आता इतकं केल्याच्यानंतर बॅक यायचं आहे, बीट मार्कला पुन्हा एक वेळेस ओपन करायचं आहे. आता ओपन केल्याच्यानंतर इथे यायचं आहे, जे का सुरुवातीचं इमेज असणार आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट, ठीक आहे. आता इतकं केल्याच्यानंतर एक इमेज सोडून द्यायचं आहे आपल्याला, पुढच्या इमेजला अशा पद्धतीने हा जे पुन्हा इफेक्ट असणार आहे पेस्ट करायचा आहे. पुन्हा आपल्याला एक इमेज सोडून अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे पेस्ट करायचा आहे. म्हणजे सांगायचं इतकंच की आपल्याला एकाच इमेजेसला हा जे इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने पेस्ट करायचा आहे. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी इमेजमध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉट जाऊन पेस्ट. ओके, अशा पद्धतीने आता हे जे इफेक्ट असणार आहे लास्टपर्यंत अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. आता सॉरी, या ठिकाणी आपण एक इफेक्ट डिलीट केला होता. ओके, अशा पद्धतीने सर्व इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून झाल्याच्यानंतर इथून एक वेळेस बॅक येऊन सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता जे काही 2 नंबरचा इमेज असणार आहे याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट. ओके, इतकं झाल्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी दोन बॉक्स बनल्यासारखे तुम्हाला दिसेल या ठिकाणी. ओके, तर जस्ट आपल्याला इथे क्लिक करायचं आहे आणि सिलेक्ट ऑल लेअर करायचं आहे. त्यानंतर खालचे दोन इमेज सोडून द्यायचे आहे, पुन्हा त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे अशा पद्धतीने आणि इथून आता कॉपी 8 लेअर. ओके, इतकं झालं, इथून आता बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे. सुरुवातीलाच येऊन आपल्याला इथं पेस्ट फॉर 8 लेअर. ओके, इतकं झाल्याच्यानंतर पुढे यायचं आहे आणि आता पुढे आल्याच्यानंतर आता बघू शकता बाकीचे आता जितके काय आपले इमेज असणार आहे त्या सर्व इमेजेसला अशा पद्धतीने हा जी इफेक्ट असणार आहे पेस्ट करायचा शेवटपर्यंत. ओके, सोपं असणार काय नाही, तुम्ही अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ठीक आहे, ज्या ठिकाणी मी तुम्हाला डबल बीट पण ॲड करून दिलेली असणार आहे. ओके, अशा पद्धतीने लास्टपर्यंत हे पेस्ट करून घ्या भावनो तुम्ही. ओके, आता मी काय केलं नाही बट तुम्ही करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात वरून तुम्हाला 8 अशा पद्धतीने आपल्याला लेअर सिलेक्ट करायचे आहे. ठीक आहे, इथून आता सेवन झाले आपले, अशा पद्धतीने 8 सिलेक्ट करायचे आणि इथून अशा पद्धतीने आपल्याला सर्व लेअर वाढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या HDRचा इफेक्ट लागून जाईल. त्यानंतर SB status editor या ठिकाणी माझा लोगो येत आहे चॅनलचा, तुमचा ॲड करायचा असेल वरच्या आपल्याला याच्यावरती क्लिक करायचं आहे लेअरवरती. ठीक आहे, आणि इथून आपल्याला एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथून जे काय तुमच्या चॅनलचं नाव असेल ते तुम्हाला ॲड करायचं आहे. ओके, इतकं झाल्याच्यानंतर आता आपल्याला हा जे व्हिडिओ असणार आहे तो सेव्ह करायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, जस्ट आपल्याला एक्सपोर्ट बटनावरती सर्वात वर क्लिक करायचं आहे, व्हिडिओची साईज 720 ठेवायची आहे, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा होता, आवडला असेल लाईक झालंच पाहिजे. Bye bye.